ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा होईल तेव्हा नवा मुहूर्त तयार होईल असं खासदार sanjayraut यांनी म्हटलेलं आहे. तर ठाकरे बंधू एकत्र आले तरी त्याचा काही परिणाम होणार नाही असं pankajbhoyar यांनी म्हटलेलं आहे. rajthackeray आणि uddhavthackeray हे ठाकरे बंधू एकत्र येण्यासंदर्भात किंवा त्यांची युतीची घोषणा होण्यासंदर्भात खासदार राऊत यांनी वक्तव्य केलंय. ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा होईल तेव्हा नवा मुहूर्त तयार होईल असं sanjayraut म्हणालेले आहेत. मात्र ठाकरे बंधू एकत्र आले तरी त्याचा काही परिणाम होणार नाही असं भोयर म्हणालेत.
बाळासाहेब ठाकरेंची shivsena मूळ ही गुढीपाडवा, दसरा, अक्षय तृतीया हे मुहूर्त पाहून स्थापन नव्हते केले. त्याच्यामुळे तुमच्या मनातला जो प्रश्न आहे की माननीय uddhavthackeray आणि माननीय rajthackeray यांच्या राजकीय युतीची घोषणा कधी होईल, त्याचं माझ्याकडे उत्तर एवढंच आहे, ज्या दिवशी ती घोषणा होईल त्या दिवशी तो साडेचारावा मुहूर्त असेल मराठी संस्कृती आणि मराठी राजकारणातला. म्हणजे मुहूर्ताचा एक वेगळा दिवस त्या दिवशी निर्माण होईल पंचांगावर, हे तुम्ही खात्रीनं समजा.
ठाकरेंचं म्हणजे जे आहे ते पुन्हा एकदा मेळावा होतोय आणि त्या मेळाव्यात कदाचित ठाकरे बंधू एकत्र येतील अशी ती घोषणा करतील अशी शक्यताही वर्तवण्यात.
जेव्हा दोन्ही ठाकरे बंधूंना लक्षात आलं की आपला पब्लिक बेस, पॉलिटिकल बेस हा पूर्णपणे त्या ठिकाणी संपलेला आहे, त्याच्यामुळे किमान आपण दोघं एकत्र आलो तर काही फायदा त्या ठिकाणी होऊ शकतो का, याचा प्रयत्न दोन्ही ठाकरे बंधूंच्या वतीनं होतोय.